AKASHVANI MUMBAI केंद्र. ज्येष्ठ संगीतकार madan mohan यांच्या कारकिर्दीवर आधारित डॉक्टर मृदुला दाढे यांच्या नेहा खरे यांनी घेतलेल्या मुलाखतीचा भाग दुसरा.
रसिकहो नमस्कार. संगीतकार madan mohan यांचं हे संगीत आपला पाठलाग करत राहतं, मनात रुंजी घालत राहतात हे स्वर. अशा या सुरांचा मागोवा आपण घेणार आहोत. सुप्रसिद्ध संगीतकार madan mohan यांच्या संगीताची वैशिष्ट्ये उलगडण्यासाठी पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत प्राध्यापिका डॉक्टर मृदुला दाढे. मृदुलाताई नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर मृदुला दाढे या मुंबई विद्यापीठामध्ये अध्यापन करतात संगीत या विषयाचं. त्या स्वतः उत्तम गायिका आहेत, लेखिका आहेत, हिंदी चित्रपट संगीताच्या अभ्यासक आहेत. हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रयोगशील संगीतकार या विषयामध्ये त्यांनी पीएच डीची पदवी संपादन केली आहे. रहे न रहे हम, अफसाना लिख रही हूँ ही त्यांची पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. रसिकांमध्ये संगीताची जाण वाढवण्यासाठी त्या व्याख्यानं देत असतात, संगीतविषयक कार्यक्रम सादर करत असतात. अमरलता, साहिरनामा, गीतकार शैलेंद्र, संगीतकार madan mohan आणि एक धागा सुखाचा हा संगीतकार सुधीर फडके यांच्याविषयीचा कार्यक्रम अत्यंत लोकप्रिय आहेत. हे सगळेच कार्यक्रम. मृदुलाताई, आपण संगीतकार madan mohan यांची वैशिष्ट्य उलगडून आम्हाला सांगत आहात आणि खरंच मागच्या भागातही रसिकांना खूप आनंद झाला. madan mohan यांची गाणी म्हणजे तृप्त करतात असं म्हणू नाही शकत, आपल्याला आणखी आणखी ऐकावी, हा म्हणजे अधिक ऐकावं असं वाटतं, हे थांबूच नाहीये असं वाटावं.
एक आस लागते आणखीन. खरंय, अगदी.
तर आजची ही मैफल सुद्धा अशीच रंगणार आहे. शास्त्रीय संगीताचा अत्यंत सुंदर उपयोग madan mohan साहेबांनी आपल्या संगीत दिग्दर्शनामध्ये केलेला आहे, तर त्याची काही उदाहरणं आम्हाला ऐकायला आवडतील.
पहिलंच जे गाणं आत्ता आपण जे ऐकलं ना, ते शास्त्रीय संगीतावर आधारलेलंच होतं.
हं.
तू जहाँ जहाँ चलेगा मेरा साया साथ होगा, हे गाणं राग नंद ह्याच्यावर आधारलेलं आहे.
हां.
इथे हा नेहमी प्रश्न उपस्थित होतो की ज्यांना ज्यांना राग चांगल्या प्रकारे माहीत आहे किंवा अगदी आपण म्हणू राग कोळून प्यायलेत त्यांनी, अशा व्यक्तींना सोपं असतं का चाल देणं मग?
हां.
तर मी नेहमी सांगते की हे असं नसतं.
हं.
राग माहीत असून होत नाही, फक्त भागत नाही, तर काव्याची मागणी काय आहे, चित्रपटातली सिच्युएशनची मागणी काय आहे, यावर अवलंबून आहे की तुम्ही त्या रागाचा कसा उपयोग करता.
हं. हं.
आता इथली भावना काय आहे, ती अतिशय सालस सुशील अशी पत्नी आहे मेरा सायामधली जी नायिका आहे, आणि खरोखर त्या नवरा बायकोचं एकमेकावर प्रचंड प्रेम आहे.
हां.
आपण त्या पूर्ण सिनेमात ते बघतो की तोही किती दुःखी असतो तिला गमावल्यामुळे. तर त्या कॅरेक्टरचं जी मागणी आहे, कमिटमेंट दिसली पाहिजे त्यात की तू जहाँ जहाँ चलेगा मेरा साया साथ होगा.
हां.
आणि ती नायिका तिचा स्वभाव ओळखून मदनजींनी चाल लावली. आता कशी, तर कुठल्या स्वरावर तुम्ही ठहराव ठेवता, हे महत्वाचं आहे.
हां.
तुमच्या जर लक्षात आलं असेल की एरवी मुरक्या आणि हरकतींचा असलेला त्यांचा जो सोस आहे म्हणू किंवा जी स्टाईल आहे म्हणू, ती इथे त्यांनी संयमानं टाळलेली दिसते.
हां.
कमी आहेत, यातल्या जागा कमी आहेत, पण काय जास्ती ठेवलंय त्यांनी?
हां.
एकेका स्वरावर ठहराव जास्ती ठेवलाय. तू जहाँ जहाँ चलेगा, हा ठहराव. मेरा साया साथ होगा, मेरा साया मेरा साया, एकेका सुरावर थांबलेत.
हं.
कशासाठी थांबलेत? की ठामपणा आहे त्या नात्यातलं, स्थैर्य जे आहे ते त्या ठहरावात आलंय. त्यात फार तुम्हाला ताना नाही दिसणार या गाण्यात. शास्त्रीय संगीताचा अतिशय डोळस वापर आणि सगळ्यात त्यांचं महत्त्वाचं मी सांगेन उदाहरण, रस्मे उल्फत को निभाएं तो निभाएं कैसे, हर तरफ आग है दामन को बचाएं कैसे.
हो, हो. हं.
हे गाणं राग मधुवंतीवर आधारलेलं आहे. मग आता मधुवंती राग ज्यांना ज्यांना माहिती आहे त्या सगळ्यांना रस्मे उल्फत बांधता यायला हवं ना, तसं होत नाही.
<laughs> हं. तसं नाही होत.
म्हणजे शास्त्रीय अभ्यास करायचा तो असा करायचा, म्हणजे माझ्या संशोधनाने मला जी दृष्टी दिली ती चिकित्सक दृष्टी आहे, पण त्यातून मला ह्याचा वेध घ्यायला खूप आवडतो आणि त्यात हे सगळ्या संगीतकारांचं काम बघून मी स्वतः जी म्हटलं स्तिमित होते ती यासाठी होते की अगदी तुम्ही त्याला सगळे कसोटीचे शास्त्रकाटे लावून जरी बघितलं ना तरी हेच सिद्ध होतं की त्यातली त्यांची सौंदर्यदृष्टी आणि प्रतिभा किती उच्च दर्जाची होती.
हं, हं. हां. हं, हं.
मधुवंती राग तुम्हाला माहिती आहे, मग त्यातला एक तो तीव्र मध्यम अतिशय जीवघेणा आहे.
हं.
मग मदन मोहनची सौंदर्यदृष्टी कुठे दिसते की त्या गझलमधला जो महत्त्वाचा शब्द असतो, शेरातला जो महत्त्वाचा शब्द असतो, तिथे तो सूर असणं, ती योजना, ज्याला म्हणून आपण स्वर योजना म्हणतो.
हं, हं.
स्वर तर तुमच्या हातात आहेतच बारा सूर, कुठे त्याची योजना तुम्ही करता त्याला महत्त्व आहे ना. म्हणजे तुमच्या घरात एखाद्या भिंतीवर तुम्हाला काहीतरी असं ठेवायचं की ज्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष जाईल, तुम्ही कुठे ठेवता याला महत्त्व आहे ना.
हां, हां.
कोपऱ्यात ठेवलं तर त्या वस्तूकडे लक्ष जाणार नाही, तसं त्या स्वराकडे लक्ष तर द्यायचं आहे पण तो शब्द, ते काव्य हायलाईट झालं पाहिजे.
हं, हं. हं. वाह!
मग तो कुठे येतो? रस्मे उल्फत म, हा म येतो. को निभाए तो निभाए कैसे, हर तरफ आग, आगवर आला. जिंदगी बोझ बनी हो तो उठाए कैसे, जिंदगी बोझ बनी हो. प्रत्येक महत्वाच्या, म्हणजे ज्याला कीवर्ड म्हणू, अशा कीवर्डवर तो तीव्र म येणं ही बुद्धी आहे.
हां.
हे शास्त्रीय संगीत नुसतं येऊन उपयोग नाही, तर त्यांनी अनेक रागांवर अनेक रचना दिल्या, पण त्या प्रत्येक रचनेला स्वतःचं असं सौंदर्य होतं. मग चारुकेशीवरचं तुम्ही बैयाना धरो घ्या, त्यातला आर्जव आहे ना, तो चारुकेशी त्यांनी वापरला, तो आक्रमक नाही वापरला.
हं, हं. बरोबर. हं.
बैयाना धरो ओ बलमा, आणि ना करो मोसे रार, म्हणजे माझ्याशी तू दंगामस्ती करू नकोस.
हं, हं, हं. हां, हां.
मग तो रार शब्द थोडासा हलवलाय, न करो मोसे रार. इथे मगाचचं सुद्धा वैशिष्ट्य आलं की एक अक्षर लांबवणं, इथे रार हा शब्द आला.
हां.
हे सगळ्याला दृष्टी लागते. इथे फक्त चारुकेशीचं काम नव्हतं, एवढं मला सांगायचंय.
म्हणजे त्यांच्या संगीतातना काव्यातली आर्तता, तो आर्तभाव जसा आहे त्याचप्रमाणे रसिकाला आपल्या बरोबर घेऊन जातं मदन मोहन साहेबांचं गाणं असं म्हणता येईल.
अगदी अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
संगीतकार मदन मोहन यांची लता मंगेशकर यांनी गायलेली जशी गाजली, तुफान लोकप्रिय झाली, तशीच गायक मोहम्मद रफी, तलत मेहमूद, किशोर कुमार, आशा भोसले असे वेगवेगळे गायक त्यांच्या संगीत निर्देशनामध्ये गायलेले आहेत.
हो,
तर ती गाणीसुद्धा खूप लोकांची लाडकी ठरली.
अतिशय.
त्यातही शास्त्रीय संगीताची वैशिष्ट्य खुलून आलेली आहेत.
हो, अगदी अगदी नक्कीच. कारण मन्नाडेंच्या आवाजात एक अतिशय सुंदर गाणं आपण इथं ऐकू शकतो, कौन आया मेरे मन के द्वारे.
हां.
किती सुंदर रागाचा उपयोग आणि किती प्रसन्न चाल होती. आणि मन्नादांच्या गायकीचा त्यांनी खूप सुंदर उपयोग केला. रागेश्री राग होता हा. आणि मला सांगायला आवडेल की त्या सिनेमात सुद्धा ते गातानाच म्हणजे अगदी तंबोरा वगैरे घेऊन गाताना दिसतो नायक, हेही बघण्यासारखं आहे.
हां.
पण एक प्रासादिकता ह्या गाण्याची विलक्षण गोडवा आहे त्या गाण्यात. कौन आया मेरे मन के द्वारे, कौन आया मेरे मन के द्वारे, त्याला एक शेप आहे.
हं.
शास्त्रीय संगीतातला जटिल भाग बाजूला करून, क्लिष्ट भाग बाजूला करून फक्त रस आपल्यापर्यंत आणणारे काही संगीतकार आहेत, त्यातले मदन मोहन आहेत.
वाह! हं, हं.
मला त्यांच्यातला हा भाव खूप आवडतो की एरवीचा राग, कठीण वाटणारा राग सुद्धा त्यांच्या गाण्यात इतका गोड होऊन कसा येतो, हे महत्वाचं आहे फार.
हं, हं. खरं आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य रसिकांना सुद्धा ते भावतं, आवडतं, आपलंसं वाटतं.
भावतं अगदी अगदी. म्हणजे त्यांना गुणगुणतानाही माहीत नसतं की आपण रागेश्री गातोय, आपण नंद गातोय, चारुकेशी गातोय आपण.
हां. हं, हं, हं.
हे न कळता ती म्हणतो ना आपण गुटी एक शुगर कोटेड असं देणं, हे एका प्रतिभावान संगीतकाराचंच लक्षण आहे.
बरोबर. सुप्रसिद्ध गायक मोहम्मद रफी साहेब यांनी गायलेली सुद्धा त्यांची गाणी, तसंच तलत मेहमूद साहेबांनी गायलेली, म्हणजे जे अगदी मखमली आवाजाचे धनी आपण म्हणतो.
हो, अगदी. मी असं सांगेन की एक तलत मेहमूद साहेबांचं फिर वही शाम, आणि म्हणजे खरोखर अशी एक संध्याकाळ असावी, आपण अगदी अंतर्मुख असावं, कुणाची तरी आपल्याला आठवण येत असावी आणि तेव्हा हे मखमली सूर आपल्या हृदयावरनं खरोखर मोरपीस काळजावरनं फिरल्यासारखं वाटतात.
हां.
इतकं डोळ्यात पाणी आणणारं हे गाणं आहे आणि यात बासरीचा उपयोग ऐकण्यासारखा आहे.
हं.
हाही एक मोठा विषय आहे की मदनजींच्या गाण्यांचं अरेंजिंग, त्यांचे अरेंजर्स होते सोनी कुमी म्हणून, अनेक अरेंजर्सनी त्यांच्याकडे चांगलं काम केलं आहे.
हं, हं.
पण ह्या गाण्यात मला आढळतं की बासरी आणि पंडित हरिप्रसाद चौरसिया यांची बासरी याच्यात ती सतार आणि बासरीचं कॉम्बिनेशन इतकं अफाट आहे.
वाह, वाह! हं, हं.
की ती बासरी खरोखर त्या दुःखावर फुंकर घालण्यासाठीच येते.
हं, हं. मृदुलाताई, अतिशय गोड अशी ही गाणी, त्यांचा आनंद आपण सगळेच घेतोय. संगीतकार मदन मोहन यांच्या चाली या सोप्या नाहीत, अवघड आहेत त्या, आणि त्यांनी आपल्या संगीतामध्ये अनेक धाडसी प्रयोग केलेत असं तुम्ही म्हणता.
हो हो अगदी.
तर ते सोदाहरण थोडंसं स्पष्ट केलं तर बरं होईल.
खूप प्रयोग आहेत आणि खूप अवघड आहे ते, पण अगदी प्रातिनिधिक म्हणता येतील अशी दोनच उदाहरणं देते की पहिल्याच अक्षरावर खटका असणं गाण्याच्या हे थोडं दुर्मिळ आहे.
हां. हं, हं.
मग गाण्यात खटक्याची जागा येते, ती थोडीशी पुढे येऊ शकते, शब्दाच्या शेवटच्या अक्षरावर येऊ शकते, पण पहिल्या अक्षरावर खटका देऊन सुद्धा ते गाणं अतिशय कमालीचं गोड असणं हे तुमच्या आमच्या अत्यंत आवडीचं गाणं, हेच त्याचं उदाहरण आहे.
हं, हं.
आपकी नजरों ने समझा.
अरे बाबा!
आता बघा, यात पहिल्या त्या आवरच खटका आहे, पण तो कुठेच कानाला खटकत नाही, खटका असूनही. आपकी नजरों ने समझा प्यार के काबिल मुझे, आ, हा जो आ होता आपकी असा नाही आला तो आपकी, त्याचा जो इंट्रो सुरू होतो ना, इंट्रो पीस, सुरुवातीचा जो पीस आहे तोही इतका तंतोतंत बांधलाय की ती एक अलंकार आहे जणू तो, आणि त्याच स्वरावर त्याचा शेवट येतो जिथे हे गाणं सुरू होतं.
हां. <chuckles> हं. हां, हां. हं.
हा मला खरोखर या बुद्धीचा चमत्कार वाटतो सगळ्यांच्या, की हे कसं काय त्यांनी केलं. असा तो इंट्रो सुरू होतो,
हं, हं.
हा त्याचा पलटा आहे आणि आ हाच त्याचा एंड आहे. त्यामुळे तो मी म्हटलं तो स्वरतर्क पण आहे आणि तो खटका पण खटकत नाही तुमच्या कानाला.
हं, हं.
दुसरा एक जीवघेणा प्रयोग केलाय, ते गाणं पण जीवघेणं आहे, खेलो ना मेरे दिल से.
हां.
आता खेलो ना म्हणते ती आणि बाईंनी ते इतकं जीव तोडून गायलंय, सगळी कुतर ओढ त्या स्त्रीची त्यात दिसते की तू माझ्या मनाशी असं खेळू नकोस. हे सांगताना तो खेलो ना मधला पहिला खे जो आहे, तर पहिल्याच वाक्यावर, पहिल्या अक्षरावर थेट तार सप्तकातला तीव्र म लागतो इथे, त्यात ती कुतर ओढ दिसते.
हं.
खेलो ना मेरे दिल से, खेलो ना खे, हा स्वर येतो. खेलो ना मेरे दिल से, ओ मेरे साजना, ओ साजना, ओ साजना, खेलो ना.
हं.
खालून पुन्हा डायरेक्ट वर.
वरती.
यात ते अंतर किती आहे, ते अंतर आहे, म्युझिकल पण अंतर आहे आणि तिची कुतरोड पण त्यात दिसते.
दुःखाचा आवेग आहे त्याच्यामध्ये.
दुःखाचा आवेग आहे, इथे जाऊ का तिथे जाऊ का, खेळतोयस तू, ते सगळं असं डोळ्यापुढे येतं आपल्या.
हं. वाह!
ही ती प्रतिभा म्हणतात ती अशी
खरंय. आणि मगाशी आपण ऐकलं ते आपकी नजरो में असेल, हे असेल, की त्याच्यामध्ये एक गूढरम्यता पण आहे या गाण्यांमध्ये, समर्पण आहे.
गूढरम्य आहे, समर्पण आहे. बघा ना, नायिकेचा स्वभाव ओळखूनच ते सगळं झालंय की जी हमें मंजूर है आपका ये फैसला. तिला त्यातच धन्यता वाटते, अशी भावना आहे त्या क्षणी जी त्याला न्याय देणं हे काम आहे ना शेवटी संगीतकाराचं.
संगीतकार madan mohan यांचं आयुष्य कमी होतं, म्हणजे अल्पायुषी ठरले ते, पण जे मिळालेलं आयुष्य त्याच्यामध्ये इतकी मोठी कामगिरी ह्या संगीतकाराने केलेली आहे की त्याला खरंच तोड नाही असं म्हणता येईल. त्यांच्या संगीतातलं एक वैशिष्ट्य मृदुलाताई आणखी आरोह अवरोहांचा वापर हे तुमचं खास निरीक्षण आहे, तर ते आम्हाला सांगा ना.
नेहाताई, हे जेव्हा मला जाणवलं ना तेव्हा मी खरंच अंतर्बाह्य थरारून गेले. आणि तो मी म्हणेन की माझ्या एका अभ्यासातला ज्याला आपण असा एक साक्षात्काराचा क्षण म्हणतो ना, खरोखर अगदी मनापासून सांगते की त्या क्षणी मला असं काहीतरी आतून जाणवलं की हे काहीतरी आपल्याला नवीन सापडतंय आणि हे कसं झालं असेल ह्याचा आपल्याला काहीच थांग लागत नाही, पण हे आहे असं झालंय की गाण्यात आरोह असतात आणि अवरोह असतात, बरोबर? म्हणजे स्वररचना करताना संगीतकार काही जागा आरोही घेतो, असेंडिंग नोट्सच्या घेतो, काही जागा अवरोही घेतो, हा प्रवाह सतत चालत राहतो. पण महत्वाचं काय आहे तर अर्थाला अनुरूप तुम्ही आरोह किंवा अवरोह वापरणं. हे मदन मोहनच्या गाण्यात मला फार प्रकर्षाने जाणवतं की तेरी आंखों के सिवा दुनिया में रखा क्या है, या गाण्यात ये उठे सुबह चले आहे, ये झुके शाम ढले आहे, इथे दोन क्रिया आल्या, दोन दिशा आल्या. उठणं म्हणजे खालून वर आहे, झुकणं म्हणजे वरून खाली आहे. आणि मेरा जीना मेरा मरना इन्ही पलकों के तले, इथे पण मुवमेंट दिसते तुम्हाला, पलकों के तले म्हणजे खाली. मग तुम्ही या दृष्टीने ही चाल ऐका आता, तुम्हाला लक्षात येईल की ये उठे म्हणताना स्वर पण आरोही आहेत आणि झुके म्हणताना ते अवरोही आहेत. आणि ही सगळी जी शेवटची ओळ आहे ती सगळी अशी वरून, मी नेहमी उपमा देते ही तीच त्याला योग्य असं मला वाटतं की एखादं पीस जणू वाऱ्यावर असं तरंगत तरंगत खाली येऊन विसावावं तशी ती ओळ अशी खाली येते. तेरी आंखों के सिवा दुनिया में रखा क्या है, ये उठे सुबह गेले वरती, ये झुके खाली आली, शाम ढले, मेरा जीना मेरा मरना इन्हीं पलकों के तले, खाली आली. मग अशी अनेक गाणी आहेत. जमी से हमें आसमां पर, हे त्यांचंच डुएट आहे बघा. जमी से हमें आसमां पर, जमी खाली, आसमावरती, बिठा के गिरा, खाली आलं. <laughs> म्हणजे मला कमाल वाटते की किती त्यामागे विचार असेल आणि कदाचित असंही असेल इतकं ठरवून त्यांनी केलंही नसेल, माझा असा दावा नाही किंवा आपण त्यांना आता हे विचारू शकत नाही, पण असं झालंय ना.
हं. हो.
आणि हे एका नाही, अनेक गाण्यांमध्ये झालंय. म्हणजे बघा, त्यांचा हा, मी म्हणते की हा म्युझिकल थॉटच इतका प्रगल्भ होता. शब्दांची मागणी आहे ना, मग ते असंच होईल. एक गाणं त्यांचं मी तुम्हाला विनंती करीन की थोडी तरी झलक त्याची आम्हाला ऐकवा.
हां, हां.
एक लताबाईंचं गाणं आहे, फार कमी वेळा ऐकलं जातं, दिल उन्हें उठा के दे दिया. हे गाणं, त्यात उठा के दे दियाची डिरेक्शन आणि तो उच्चार बाईंचा, की असं वाटतं की असं उचलून काळीज हे घे तुला घे बाबा असं दिलंय की काय, असं डोळ्यापुढे येतं, असं ते आहे.
हां, हां, हां.
किती किती सांगावं तेवढं कमी आहे.
<chuckles>
वो भूली दास्तानसारखं गाणं, कहाँ थी जिंदगी मेरी कहाँ पर आ गई, म्हणजे कुठे होते मी, कुठे, इथे तुम्हाला डिरेक्शन आहे ना डोळ्यापुढे, कुठे होते आणि आता कुठे आले, म्हणजे वर होते आणि आता खाली आले, रसातळाला गेले.
हां. हं. हो, हो. खाली आले. हं.
मग ही डिरेक्शन त्यांच्या चालीत पण दिसते. कहाँ थी जिंदगी मेरी कहाँ पर आ गई वो भूली दास्तान.
वो भूली दास्तां. वाह, वाह, वाह! लेकिन ये दास्तां कभी भूल नहीं सकते हम.
<laughs> अगदी अगदी बरोबर.
अशी गाणी आहेत ही.
एक से एक गाणी आहेत.
आणि अवीट गोडीची, म्हणजे त्याच्यामध्ये खरंच हरवून जायला होतं, गुंग होऊन जातं.
अगदी अगदी गुंग होतो आपण आणि त्यांच्या प्रतिभेपुढे आपण म्हणजे नतमस्तकच होतो, कारण काय केलंय काम खरोखर हे अफाट.
नतमस्तक होतं. हं. मृदुलाताई, तुम्ही संगीताचं इतकं सुंदर विश्लेषण करताय. तुमच्याच एका लेखामध्ये माझ्या वाचनात असं आलं की संगीतकार madan mohan यांची स्वरांमध्ये खोल जाण्याची वृत्ती ही त्यांच्या संगीतात दिसते.
हो,
ते नेमकं कसं?
स्वर हा आपल्याला एक ऐकू येत असतो, तो स्वर एक विशिष्ट असतोच, पण त्याच्या आसपासच्या पण काही फ्रिक्वेन्सी असतात ज्याला शास्त्रीय संगीतात आपण श्रुती म्हणतो.
हं.
तर मला मदन मोहनांच्या संगीतात श्रुती विचारही आढळतो. विशेष करून त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर आज सोचा तो आंसू भराए, मुद्दते हो गई मुस्कुराए, हे जे काही त्यांचं गाणं आहे, राजा मेहदी अली खान साहेबांचे शब्द आहेत, अतिशय पॅथॉस आहे, खूप खिन्नता आहे गाण्यात.
हं.
त्यात त्यांनी हा विचार केला आहे की आज सोचा, अगदी थोडक्यात सांगते की हा कोमल निषाद आहे. आज ही जी गोलवा होता, ही मींड होती, पण गाताना लताबाईंनी त्या कोमल निषादालाही अतिकोमल केलाय की त्यातून तो अधुरेपणा येतो.
हां. बरं. हं.
म्हणजे आज सोचा ही एक, आणि अतिकोमल केल्यावर आज सोचा अजून तो एक श्रुती म्हणतो आपण त्याला.
वाह! हं.
पण हे कणस्वरांचं सौंदर्य किंवा आजूबाजूच्या फ्रिक्वेन्सीज ही सगळी ताकद त्या चालींमध्ये होती म्हणून हे झालं.
आणि लताबाईंचा स्वर.
लताबाईंचा स्वर. दुसरं, त्यांनी मींड अतिशय सुंदर वापरली, कारण त्यांचं सतारीवर प्रेम होतं. आपण नेहमी वाचतो की रईस खान साहेबांची सतार त्यांच्याकडे होतीच त्यांच्या गाण्यात, आणि त्यांना फार पॅशन म्हणतो तशी होती सतार या वाद्याची. पण माझं निरीक्षण आणखीन पुढचं आहे, तेही मी सांगून टाकते इथे, की फक्त सतारीचा वापर म्हणजे सतारीवरचं प्रेम नाही हं, तर तुमच्या गाण्यात, चालीत, शब्दांच्या चालीत सतार आहे. कशी ती मींड दिसते तिथे.
हां हां.
है इसी में प्यार, ही जी मींड आहे, हा गोलवा आहे, हा सतारीचा आहे. म्हणजे आवडत्या वाद्यासारखाच टोन डोक्यातही होता त्यांच्या, तो टोन त्यांच्या चालीत उमटला. असं एक माझं निरीक्षण आहे. अनेक गाणी तुम्ही छाई बरखा बहार, मग हे छाई हे काय आहे? हे सतार आहे.
<laughs>
खूप खूप असं सांगण्यासारखं आहे त्यांच्या चालींबद्दल.
वाद्य दिसतं तिथे,
वाद्य दिसतं, त्या वाद्याची मुवमेंट आहे ती. ही संतूरची मुवमेंट असू शकत नाही, ही सतारीची मुवमेंट आहे. असं ते रिफ्लेक्शन म्हणतो तसं ते पडलेलं असतं त्यात.
पण म्हणजे संगीतकार madan mohan यांची छाप, यांची वैशिष्ट्य ही अनेक गाण्यांमध्ये आपल्याला दिसून येते.
हो.
पण त्याही पेक्षा वेगळं असं काही त्यांनी एखाद्या गायकाचं वैशिष्ट्य लक्षात घेऊन किंवा त्याची ताकद लक्षात घेऊन ते आपल्या गाण्यातून प्रकट केलेलं आहे.
खरंय. असा धोका असतो की संगीतकार कधी कधी स्वतःच्या शैलीच्या प्रेमात पडतो, पण मदन मोहनांनी अशी पण गाणी दिली की ती त्यांची वाटत नाहीत.
हां
हा, म्हणजे हे असं लक्षात येत नाही की हे त्यांचं गाणं आहे. थोडी वेगळ्या पद्धतीची गाणी दिली त्यांनी. त्यातलं एक प्रयोग त्यांचा एक वेगळा होता, तुम जो मिल गए हो. ह्या गाण्याचा सगळा कॅनव्हास वेगळा आहे, त्याचं ऑर्केस्ट्रेशन अतिशय वेगळं आहे. ते मदन मोहनांच्या शैलीपेक्षा वेगळं आहे नक्कीच. आणि एक क्रांतिकारी गाणं म्हणतात त्याला, रिव्होल्युशनरी, कारण त्यात अरेंजमेंटचेही खूप प्रयोग आहेत. त्यानंतर एक त्यांनी ट्रिपलेट दिलेलं आहे, देख कबीरा रोयामध्ये तीन गाण्यांचा एक ग्रुप केला आहे त्यांनी, आणि ती सगळी गाणी एकमेकाला सुंदर लिंक केलेली आहे.
बरं.
हां, ते पण बघण्यासारखं आहे की मेरी वीणा तुम बिन रोये आणि मग पुढची गाणी तू प्यार करे या ठुकराय सारखं, हे सगळे ट्रिपलेट सॉंगचाही त्यांनी प्रयोग केला. तिसरं त्यांचं अतिशय मला सांगायला आवडेल की आशाबाईंच्या आवाजातला तो नटखट भाव आहे आणि ती जी काही कपॅसिटी आशाबाईंची विलक्षण आहे की गळ्याच्या कुठल्या भागातून ते तो काढतात हे आपल्याला कुणालाच कळणार नाही.
हां.
त्याचा उपयोग शोख नजर की बिजलियामध्ये केला आहे, की ती जी शोख नजर की बिजलिया हे गाणंही त्यांच्या शैलीपेक्षा खूप वेगळं आहे. त्याचा जो पहिला आलाप आहे ना, तो खरोखर हुडहुडी भरल्यासारखं वाटतं तिथे. ते बर्फातलंच गाणं आहे खरोखर, आणि त्याला सगळी मुवमेंट बर्फातल्या व्हायोलिन्सची सुद्धा मुवमेंट अशी की बर्फात घसरल्याचा भाव भास व्हावा. आणि एस्पेशली हा आलाप हा आशाबाईच म्हणू शकत होत्या.
आणि मग अख्खं गाणं आशाबाईंनी त्यांच्या त्या शैलीत ते पेलून नेलेलं आहे. हे त्यांचं गाणं आपण इथे ऐकू शकतो.
जरूर.
आणि ही अशी गाणी आहेत की ती त्यांच्या शैलीच्या पेक्षा वेगळी होती.
मृदुलाताई, मागच्या भागातही आपण एकाहून एक सुंदर अशी मदन मोहन यांची कंपोजिशन, त्यांच्या संगीत रचना ऐकल्या. तर आज या मैफलीची सांगता करताना असं विचार असं वाटतं की हा किती मोठा ठेवा आपल्यासाठी त्यांनी ठेवलेला आहे आणि पिढ्यानपिढ्या पुरेल, नाही का?
अगदी बरोबर आहे. अनेकदा अशी खंतही वाटते की मदन मोहनांना त्यांच्या हयातीत हे ग्लॅमर किंवा लौकिक यश कमी मिळालं असं मी म्हणेन.
हं, हं.
पण अशा कलाकारांचा विचार आपणही एक रसिक म्हणून अशा निकषांवर कधी करू नये असं माझं मत आहे, की कारण काळाला पुरून उरणाऱ्या रचना त्यांनी दिल्या आहेत.
वा, अजरामर आहे.
आणि असा माझा तरी असा विश्वास आहे की कधी कधी तुमच्यावर जी नियतीने जबाबदारी सोपवलेली असते ती कदाचित एका आयुष्यापुरती नसतेच.
हं, हं.
तुमच्या हयातीत तुम्हाला ते पूर्ण तुमचं काम होतं असंही नाही. मदन मोहनांचं काम हे इतकं मोठं आहे आणि त्याला इतक्या शक्यता आहेत की संगीतकारांनी आणि गायकांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे आणि तो आता होतो आहे, याचाही मला आनंद आहे.
हं.
पण सगळ्याच संगीतकारांना एका तागडीत कधीच तोलू नये. प्रत्येकाचं टेम्परामेंट वेगळं आहे. त्यांची भाववृत्ती ही कारुण्याचीच होती. म्हणजे त्यांच्याबद्दल म्हणायचं तर एक मला नेहमी सांगावंसं वाटतं की अश्वत्थाम्यासारखी एक भळभळती जखम घेऊनच मदन मोहन वावरले.
अच्छा. हं, हं.
आणि तो अक्षय कारुण्याचा झरा आहे त्यांच्या रचनांमध्ये.
हं.
त्याचा आपण खूप अभ्यास केला पाहिजे की ते गाण्यात कसं उतरतं त्यांच्या. आणि थोडी त्यांची भाववृत्ती स्वतःची त्यांच्या गाण्याप्रमाणेच होती की ये दुनिया ये महफिल मेरे काम की नहीं, असंच त्यांचाही स्वभाव होता.
हं, हं.
कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो, असं म्हणत हा संगीतकार चौदा जुलै एकोणीसशे पंच्याहत्तर ह्या दिवशी आपल्याला सोडून गेला. त्याने अखेरचा सलाम आपल्याला केला. नाहीतरी त्यांचं इथे मन रमत नव्हतं असंही आपण म्हणतो. पण एक विलक्षण जिंदादिल असा हा संगीतकार होता. वीर झारा आलं, त्यांच्यानंतरच्या रचना आल्या, पण आपल्या मनातले ते मदन मोहन ते ते तसेच राहतील आणि त्यांचा विसर पडणं शक्य नाही. आणि प्रत्येक कलाकारांनी त्यांचा अभ्यास करावा. कधी कधी मला असंही वाटतं त्यांच्या गाण्यांमध्येच त्यांचं मला आयुष्य दिसतं की हमारे बाद अब महफिल में अफसाने बयां होंगे.
हं, हं, हं.
बघा, त्या संगीतकाराने आधीच सांगून ठेवलं की माझ्यानंतर तुम्ही माझ्या चर्चा नक्की करणार आहात.
हां.
हमारे बाद अब महफिल में अफसाने बयां होंगे, बहारें हमको ढूंढेंगी, न जाने हम कहाँ होंगे.
हं. वाह!
डोळ्यात पाणी येतं आणि अतिशय बाईंचं हे सुरुवातीच्या ह्याच्यातलं गाणं आहे, पण त्यातला पॅथॉस आजही भिडतो. हमारे बाद अब महफिल में अफसाने बयां होंगे, बहारें हमको ढूंढेंगी, न जाने हम कहाँ होंगे, बहारें हमको ढूंढेंगी.
आपण शोधत राहू त्यांच्या संगीतातल्या खुणा. मला अतिशय एका सुंदर द्वंद्वगीतानी ह्या कार्यक्रमाची सांगता करायला आवडेल.
हं.
मौसम सिनेमा जो त्यांनी दिला आपल्याला, अफाट एक एक गाणी होती.
हो. हं.
दिल ढूंढता है फिर वही, फुर्सत के रात दिन, ह्याची सुद्धा दोन व्हर्जन्स आहेत आपल्याला माहिती आहे.
हो.
त्यात सुद्धा त्यांचा विचार दिसतो की फुर्सत के रात दिन, अडखळत चालणं.
हं.
दोन्ही गाण्यांमध्ये रुके रुके से कदममध्ये पण अडखळणं आहे बघा, आणि ह्यातही आहे.
हां, हां.
तर या गाण्याने आपण या मैफलीची सांगता करूया.
सांगता करूया.
खूप अजून आहे त्यांच्याबद्दल, हा विषय संपणारा नाही आहे, पण माझ्याकडनं मी प्रयत्न केला.
हं.
रसिकांना आवडला असेल अशी आशा आहे.
नक्कीच. आणि हा शोध जो आहे, जो तुम्ही घेतलाय, उत्कटपणे आज तुम्ही व्यक्त झालात आणि आमच्यासमोर हे सगळं संगीतातलं सौंदर्य उलगडलं खऱ्या अर्थाने. दिल ढूंढता है अशीच ही शोधयात्रा सुरू राहील.
वा, धन्यवाद.
धन्यवाद.
ज्येष्ठ संगीतकार madan mohan यांच्या कारकिर्दीवर आधारित डॉक्टर मृदुला दाढे यांच्या नेहा खरे यांनी घेतलेल्या मुलाखतीचा भाग दुसरा आणि शेवटचा आत्ताच आपण ऐकलात. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.